आषाढी एकादशी संपूर्ण भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. विठू माऊलीच्या पंढरपूर वारीच्या समाप्तीशी जुळते. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात लाखो भक्तांनी व वारकऱ्यांनी घेतलेली एक मोठी यात्राच असते. असाच प्रति पंढरपूरचा देखावा उलवे येथील अनंत टॉवर्स रहिवाशी संघ यांनी आयोजित आषाढी वारी दिंडी सोहळ्यात अनुभवायला मिळाला. वारकरी परंपरेनुसार संतांच्या पालखी सोहळ्याचा देखील समावेश होता. मोठ्या प्रमाणात सर्व भक्तजन दिंडी सोहळ्यात सहभागी होत विठ्ठल नामाचा गजर करत श्री विठुरायाचे दर्शन घेतले. पायी दिंडीत पारंपरिक भजने, कीर्तन आणि अभंग गायनाच्या माध्यमातून धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. दिंडी सोहळ्याचे आयोजन अनंत टॉवर्स रहिवाशी संघ आणि सिडको हक्क समितीने यांच्याकडून करण्यात आले. यावेळी पालखी दिंडी सोहळा भक्तिमय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. अनंत टॉवर्स रहिवाशी संघ व सिडको हक्क समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Aajchi Udyog Nagri.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
आज आपण उलवे येथील अनंत टॉवर रहिवासी संघ आज आपण इथे आलेलो आहोत. आज आषाढी एकादशी निमित्त आज इथे पायी दिंडी काढण्यात आलेली आहे. आपण बघू शकता तुकाराम महाराजांच्या वेशभूषामध्ये, विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषामध्ये आज अगदी आषाढी एकादशीचं पंढरपूरचं वातावरण आज या सोसायटीमध्ये केलेलं आहे. तर आपण जाणूया इथे जेवढे आपले कार्यकर्ते अध्यक्ष आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणूया की हा त्यांनी संकल्प कसा केला आणि आज खरोखरच इथे पंढरपूरला आल्यासारखे आज भावना खरोखर वाटत आहे. तर जाणूया त्यांच्या प्रतिक्रिया.
आज या उलवे नगरीत सेक्टर सहा मधील अनंत टॉवर्स या ठिकाणी हे पहिलेच वर्ष आहे जे एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या वातावरणामध्ये इथले जे आपले अनंत टॉवर्स मधले सर्व रहिवासी आज या आषाढी वारी एकादशीमध्ये, आषाढी वारी एकादशीच्या दिंडीमध्ये हे सर्व सहभागी झाले. ही संकल्पना जी होती त्या इथल्या रहिवाशांची होती. त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा आपल्या इथे पहिलाच कार्यक्रम हा वारकरी संप्रदायामधला आषाढी एकादशीचा आपण पायी दिंडी करून आपण इथे हा प्रोग्राम घेऊयात. तर तो आज प्रोग्राम अशा तुम्ही बघू शकता की अशा रीतीने छान अशा प्रकारे सर्वांचा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला दिसला आणि सर्वांनी हसत खेळत या दिंडीमध्ये सहभाग घेऊन एक वेगळाच वातावरण तयार केलं होतं. हा जो आजचा जो कार्यक्रम आहे आजचा एकादशीचा, तो आपण काही पाच सहा दिवसापूर्वीच आयोजित केला होता. आम्हाला कल्पना होती या गोष्टीची की बाबा या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने सहभाग घेतील लोक. या ठिकाणी आज जो एकादशीचा औचित्य साधून जो पायी दिंडी काढली आपण अनंत टॉवर्स मध्ये, त्याच्यामध्ये जवळजवळ दोन हजार ते तीन हजार लोकसंख्या भक्तगण सर्व सामील झाले आणि हरिनामाच्या गजरामध्ये सर्वांनी वातावरण पूर्ण मंत्रमुग्ध करून टाकले होते. आज या आषाढी वारीच्या वारीच्या निमित्ताने आज जे आपल्या अनंत टॉवर्स मध्ये भव्य दिव्य अशी भव्य दिव्य अशी दिंडी सोहळा झाला आहे, त्या निमित्ताने मी जसे सर्व रहिवासी एकवटले तसेच ही एकजुटीची आपली भावनिकता सर्वांमध्ये असो, परत ही आपले कुठले कार्यक्रम होतील सर्वांनी असा सहभाग दाखवावा. आणि या दिंडी निमित्ताने मी सर्वांना सांगू इच्छितो को सांगू सांगू इच्छितो की आपण जो काही इथं प्रोग्राम घेऊ त्या ठिकाणी सर्वांनी हजर राहून आपला सहभाग दाखवून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे, हीच मी सर्वांना विनंती करतो. आता ही जी दिंडी आहे जवळजवळ वारकरी संप्रदायाची तेराव्या शतकापासून माऊली ज्ञानेश्वरांनी, तुकोबारायांनी आणि संत तुकडोजी महाराजांनी ही जी वार वारी च्या सर्व महाराष्ट्रातून भक्तजन एका ठिकाणी पंढरपूर ठिकाणी जातात. ज्या लोकांना आपल्या टॉवर्स मधून जायला जमलं नाहीये त्या लोकांनी आम्ही सर्वांनी इथे मिळून ही दिंडी याच अनंत टॉवर्स मध्ये आयोजित केली. त्या दिंडीच्या निमित्ताने आम्ही पांडुरंगाकडे एकच फक्त मागणं करतो की या अनंत टॉवर्स मध्ये सर्वांचा एकजूट असोत, जे काही प्रॉब्लेम असोत सर्वांनी एकवट एकवटलं पाहिजे आणि अनंत टॉवर्स हे भव्य दिव्य आणि पूर्ण उलवे नगरीत या अनंत टॉवर्सचा गाजावाजा झाला पाहिजे, हे एका पांडुरंगा चरणी मी चरणी विनंती करतो. आपल्या उद्योगनगरी न्यूज मार्फत तुम्ही जे आमचे कव्हरेज घेतलं त्याबद्दलही तुमचे मनपूर्वक आभार.
आज ह्या आमच्या अनंता टावर मध्ये अजय साहेबांच्या नेतृत्वाखाली एक सर्वात सुंदर आणि छान असा हा दिंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यांचे त्याबद्दल सर्व आमचे अनंता टावरचे रहिवाशाकडून हार्दिक अभिनंदन.
आज इथं अनंता टावर या ठिकाणी सर्व माझे बंधू भगिनी आया बहिणी सर्वजण एकत्रले एकवटले आहे तिथे आणि या सर्व सहकार्यांच्यामुळे आम्ही इथून पुढे अजून चांगलं कार्य करू आणि सर्वांची एकजूट अशीच राहावं. स्वच्छता याच्या बाबतीत सर्वजण एक एकवटलेले आहेत. सर्वांनी सर्वांचा विठुरायांच्यावर एवढंच मागणं आहे की आमचा एकजूट अशीच राहावी आणि सर्वांचा आशीर्वाद विठू माऊलीचा सदैव राहावा आमच्यावर.
रामकृष्ण हरी माऊली. दिंडीनिमित्त आनंद पण झालेलाच आहे, पण एक अभंग पण ठेवण्याची इच्छा झालेली आहे. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, भूमीवरी पडावे आकाश पांघरावे, भूमीवरी पडावे आकाश पांघरावे, ताऱ्यांकडे पहावे या झोपडीत माझ्या, ताऱ्यांकडे पहावे या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद या झोपडीत माझा. अ, रामकृष्ण हरी माऊली. अ, आज आमच्या इथे अ, एक दिंडी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. अ, खूप छान प्रकारे आणि खूप उत्साहाने हा दिंडी सोहळा अ, संपन्न झालेला आहे. याच्या पुढे देखील असेच कार्यक्रम सर्वांनी अ, करावेत आणि सर्व सोसायटीमधील सर्व रहिवाशांनी असे उत्साहाने इथे साथ द्यावी. माऊलींच्या चरणी हीच अरदास आहे. मा- माऊलींनी असाच आशीर्वाद द्यावा की सर्वांनी असं एक एकरूप एकजुटीने इथे सर्व कार्यक्रम संपन्न करण्यामध्ये मदत करावी. धन्यवाद.
उद्योग नगरी न्यूज चॅनलचे मी आभार मानतो की तुम्ही इथे येऊन या आपल्या आमच्या कार्यक्रमाची तुम्ही दखल घेतली. आमच्या या अनंत टॉवर मधील हा स- आयोजित हा पहिलाच उत्सव आहे आणि पहिला उत्सव आम्ही आयोजित करत असताना मागील फक्त शॉर्ट टाइम मध्ये म्हणजे चार ते पाच दिवसामध्ये आयोजन कमिटीने हे नियोजन केलेलं आहे. आमचे सर्वच पदाधिकारी असतील, आयोजन कमिटीचे आमचे सर्व मित्रमंडळी असतील आणि त्यांनी खूप मेहनत घेऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. त्याचप्रमाणे आमचे चिमुकले अं, चिमुकले बाळंड असतील, त्याचप्रमाणे महिला मंडळ असेल, पुरुष म- मंडळी असतील, त्यांनी सर्वांनी आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. अ, अजयजींनी सांगितल्याप्रमाणे की अ, जवळजवळ दोन ते अ, तीन हजार पब्लिक या ठिकाणी अ, कार्यक्रमात कार्यक्रमामध्ये आलेला आहे, उपस्थिती दाखवलेली आहे. आणि यापुढील देखील अ, लोकांकडून आम्हाला अपेक्षा आहे की जे काही आमचे सार्वजनिक कार्यक्रम होतील उलवे नगरीमध्ये आम्ही अ, आपली सोसायटीमध्ये जे काही कार्यक्रम आम्ही करणार आहोत सर्वात सुंदर प्रकारे करणार आहोत आणि आमच्या सोसायटीतील जे रहिवासी आहेत त्यांचं सर्वांचं आम्हाला मोलाचं सहकार्य हे लाभत असतं.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा माझा मी विठ्ठलाचा. आज आमच्या अनंतावरचं हे पहिलंच वर्ष आहे. खरंच म्हणजे मी पंढरपूरला कधी लहानपणी गेले होते, पण आज साक्षात विठोबा राया भेटलेल्याचा आनंद आमच्या पहिल्याच ह्या वर्षामध्ये आमच्या अनंत टॉवर मधील सगळ्या म्हणजे पुरुष असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, सगळ्यांकडून खूप चांगलंच पहिलं वर्ष आमच्या कार्यक्रमाचं झालेलं आहे. त्यामुळे सर्वांचं जे आमचे अ, कार्यकर्ते आहेत त्यांचं कमिटीचंही मी खूप मनापासून आभार मानते.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.